काय रे झाम्या, पाय बरं झालं का नाही झालं त्या गण्याचं आणि त्या झिपरीचं? भलेच भांडून राहिले मग पाचशे.
अहो काकू, मी आता तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ते पोट्ट लय पागल आहे म्हटलं, लय पागल आहे, पण अं, दोस्ता नाही म्हणून राहा लागते.
बरोबर बोलला रे बाबू तू, लयच मॅड आहे ते पोट्ट. पण तुम्ही एक काम कर बरं, जाय बरं तेल बोलून आण बरं जेवाले. अं, जेवण करून घेईन ना का असंच टाइम बरबाद करतान म्हणा. आणि काय म्हणते तर पैसे पूर्ण मागन, काम केलं म्हणून आम्ही पैसे द्या म्हणून, आणि असे भांडून राहिले एक एक घंटा त्याच्यातच पास करून राहिले आणि पैसे मागायले बरोबर येऊन जाईल कामाचे पैसे मागायसाठी. जाय बरं बाबू जरा असं घेऊन ये बरं त्याले.
हो हो काकू, आणतो आणतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि जा तुम्ही आताच आणतो.
आणि छाम्या मग एक गोष्ट आहे, अं, त्या रमायला म्हणा त्या गण्याच्या बरोबर काही लागू नको म्हणा, अं, लय बिघडलं पोट्ट आहे ते, अं, येऊन जाय म्हणा. आणि त्या पोरी सुरीले आणून घे जेवण करायला, भूक लागले असेल ना त्याले, मार भांडून राहिले तिथं आणि वेळ बरबाद करून राहिले.
हो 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 आणतो आणतो.
अरे आले काय सर्व? अं, बसा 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 जेवण करायला बसा. अं, ते नाही दिसून राहिली नवीन पोरगी आणि ते नाही दिसून राहिली चिंकी, कुठे राहिले दोघी?
का बे रम्या, हां कुठं सोडलं रे त्याले? आणा नव्हतं लागत त्या सोबत?
त्याले म्हणून राहिला, त्या कोणी आणलं सोबत? हा तसाच येऊन गेला तर मार भांडून राहिला होता तिथं भांडाले. बस आता चुपचाप, इन त्या दोघी गेल्या असन तिकडे. हो काकू, ह्या रम्या होता ना सोबत म्हणून ते तिकडे बाथरूमला बसल्या. हा येऊन राहिल्या त्या मांग मांग. बरं बाई बरं बरं, हात धुवा आणि बसा जेवण करायला बसा बरं.
अरे कुठं टाकलं त्या त्याले? अरे त्या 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 पिंकीला बी टाकलं काय? अरे तुला दिमाग कोण नाही आहे रे? अरे तुला दिमाग कोण नाही आहे? मला दिमाग नाही तर तुलेच कुठं आहे? तू तर बिन दिमागाचा आहे, भांडून राहिला तिथं मॅटासारखा पोरीसोरीसोबत. तुला लाज नाही वाटत काय उलीशी? हा छटाक भरायच्या पोरीसोबत भांडून राहिला आणि बेज्जती करतो स्वतःची नवीन पोरीसमोर. बरोबर आहे ना? मग बेज्जती करून तुझी लाईन बरोबर साफ झाली ना? आता तुला लाईन मारायला बरोबर होते त्या पोरीवर, नवीन पोरीवर, त्या पिंकीवर, आहे ना? अरे हेंबाळ्या, तिनं तुम्हाला पहिलेच दादा म्हणून दिलं, तोंड भरून दादा म्हटलं म्हटलं एक वेळा नाही दोन तीन वेळा तिनं मला दादा म्हटलं. आता मग इथं लाईन तशीच कट होऊन गेली याच्यातून. काय बोलून राहिला तिथं? हो काय रे, हो काय रे रमा, तुला दादा म्हटलं काय तिनं? बरं झालं आता तर तुझी बहीण झाली ते, मग आता तर फक्त मीच आहे म्हटलं खुल्या मैदानात, आता तर कोणीच नाही आहे मागं पुढं. त्या झामायला तर काही समजतच नाही, आणि तू झाला आता तिचा भाऊ आणि आता मीच आहे. काय आहे?
काय होय रे गण्या, काय होय? हा ते संपूनच नाही राहिलं म्हटलं. धुईनं हात धुईनं बसणं जेवायला बसणं.
हो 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 काकू बसतो ना, बसतो बसतो बसतो. काय होय काकू, मस्त वास येऊन राहिला. अं, काय आणलं तुम्ही डब्यात?
अरे झाम्या, मी घरी एकटीच आहे ना, एकटीला सर्व काम करा लागते म्हणून म्हटलं आज ठेचा आणि भाकरच घेऊन घेतो म्हटलं सोबत म्हटलं.
ठेचान भाकर, अरे वा, मला तर लयच आवडते ठेचान भाकर, अं, मस्तच आवडते. अं, द्या काकू, द्या द्या मला द्या, तुम्ही पहिले, मला लय जोराशी भूक लागली.
हा हा घे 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 रे रम्या. हा दे बरं एका एकाले दे बरं लवकर लवकर.
ठेचान भाकर, अरे बापरे, काय आणलं काकू हे? भाजी आणायला पाहिजे होती ना, बेसन बेसनच आणायला पाहिजे होतं सोबत. अं, ठेचान भाकर, अं, एवढं काम करून राहिलो ना आम्ही, काम करायले, आणि तुम्ही ठेचान भाकरच आणली, अं, भाजी गिजी नाही आणली का कायची?
काऊन रे गण्या, हा तुला चालत नाही तर मग त्या घरून कोण नाही आणला डबा? तुला काय पाहिजे तर पनीरची भाजी पाहिजे का कायची भाजी पाहिजे तर बरोबर आणायला लागत होती घरून. हा तू माया याच्यावर आणि ह्याच डब्यावर आणि एवढ्या गोष्टी करून राहिला, खायचं असेल तर खाय बाबू, नाही तर राहू दे.
अमाय, ह्या गण्या किती माजला आहे हो ह्या गण्या. हा एक तर डब्बा नाही आणला बिचारी काकून, ठेचा भाकर तर आणली नाही तर उपाशी राहिला असताना. भल्ला माजल्यासारखा गोष्टी कसते हा माजल्या वानाचा. मग घरी येऊनच आणायला पाहिजे होता चांगला लय मोठा डबा, सांगायला नाही पाहिजे होता का आईले हे दे हे दे म्हणून. मोठा तिथं दाखवून राहिला मी नाही खात.
अहो झिपरे, अहो झिपरे आणायचे. अहो त्याच्यासाठी नाही म्हणून राहिलो मी. अहो मला हागून लागते ना ठेचा खाल्ल्यानं, म्हणून म्हणून राहिलो मी. माझ्या पोटात लय आग होते ना ठेच्यानं. हिरव्या मिरच्या चालत नाही मले, हागून लागते मले, समजलं काय? झिपरी, झिपऱ्या वानाची काय तोंडी.
हे पा काकू कसा म्हणते तो मले, पा कुत्रा कुत्र्यासारखा बोलते तो, कुत्र्या वानाचा झापडला तोंडाचा, पा कसा बोलते तो. अजून लावलं काय तुम्ही? अजून लावलं काय? अजून बोंबलून राहिले का? अजून भांडणं करून राहिले काय? जेवता का नाही जेवत का ठेवून देऊ शुदोऱ्या उठून? सांगा लवकर, शुदोऱ्या ठेवा लागते का उचलून? जेवता का नाही जेवत?
जाऊ दे आई, दे तू त्याला जेवाले, त्याच्या मागं काही लागू नको. ते मॅट झाले, मॅट झाल्यासारखे करून राहिले ते. दे बरं, त्या झाम्याला भूक लागली आणि मला भूक लागली. घे बरं, घे, तुम्ही जेवा हो. हा घे आई, घे घे, मी पाहतो त्याले कायचे हागुना लागते आणि कायचे नाही. तर कुत्र्या वानाच्या वावरात आणलं, ठेचा खाऊ घालून राहिला, हागून लावते मला ह्या काकू. अं, पण मस्तच झाली हो, अं, मस्तच झाला ठेचा, चांगला तिखट तिखट आहे म्हटलं, मस्तच लागून राहिला आणि भाकरीसोबत तर भल्लाच मस्त लागून राहिला.
अरे झाम्या, त्याच्यात मी सगळं टाकलं म्हटलं, लसण टाकला, अद्रक टाकली, समाळ टाकला, जिरं टाकलं, म्हणून चांगला लागून राहिला तो. मस्त त्याला तेलात करपलं, हा म्हणून चांगला लागते. कच्चा ठेचा ना चांगला नाही लागत, त्याला चांगलं भाजा लागते मग तो चांगला लागते.
हे पाय ना गोड तोंडाचा बुडा, बुडा कुठचा ह्या झाम्या तोंडाचा, हा कसा पलव पलव बोलून राहिला काकूसोबत, पलवूनच राहिला केव्हा पाचचा. याले याले वावरातून घरी तर जाऊ दे, याले झोडापतोच ना चांगला, एखाद्या कोपऱ्यातच नेऊन दाबतो याले कुत्र्या वानाच्याले.
मंदा काकू, अं, घ्या ना खिचडी, घ्या ना जराशी, अं, खिचडी घ्या ना, ठेच्यासोबत खिचडी चांगली लागते. नाही हो बाई, हाय ना, हाय हाय, जेव मग तू, जेव जेवा तुम्ही पोटभर जेवा, काम करायला लागते मग जेवण झाल्यावर. काकू, अं, त्या रम्याले म्हणा ना, अं, हे शेवडा पाहिजे का म्हणा, शेवडा शेवडा खातं का म्हणा, घे ना म्हणा. त्या झाम्याले बी म्हणा, अं, शेवडा खातं का म्हणा, अं, त्या गण्याले नका म्हणू, त्याले नाही देत मी.
अहो झिपरे, तू ये शेवड्या तूच खाय, मी नाही खात तुझ्या शेवड्या. झिपऱ्या तोंडाचे शेमळले, शेमळू टाकला असेल त्या सगळ्या त्याच्यात.
<laughs> काय भांडता रे पागलासारखे, पागलासारखेच भांडून राहिले आले तेव्हापासून. मॅट झाले का काय झाले तुम्ही? हा
तू चुप बसवा, डबल बॅटरी, माझ्यासोबत काही बोलू नको, नाही तर तुला झोडपण म्हटलं धरून.
माय मंद काकू मॅट झाला ह्या, पा बरं चांगलाच सांगून राहिले, कसं बोलून राहिला ह्या. आणि जर ह्या उद्या येईन ना बाबा तर मग आम्ही येणार नाही वावरात. हं, ह्या भांडकोड्याले आणजा नका तुम्ही. तुम्ही जेवता का नाही जेव्हा? सरळ सरळ जेवा बरं, खाली तोंड करा. आपापल्या प्लेटीत पहा, कोणाला शेवड्यानी पाहिजे ना कोणालाच खिचडीनी पाहिजे आणि कोणालाच चटणी भाकरनी पाहिजे. जे जे आपापल्या समोर आहे ते जेवा लवकर लवकर, पाणी प्या आणि चला पातीवर. हो शालू, अं, तुम्ही सगळ्यांनी खिचडी आणली आणि ह्या झिपरीला कोण शेवड्या आणल्या? कोणी खिचडी खात नाही काय?
अहो काकू खाते ते खिचडी खाते, पण लय माझ्यासारखी कोण राहिली होती सकाळी. आईला त्रास देऊन राहिली होती, म्हणे खिचडी खात नाही म्हणे मी, म्हणे चांगली नाही लागत म्हणे ते म्हणे. मग आई म्हणे जाऊ दे म्हणे, पहिला दिवस आहे म्हणे तिचा म्हणे, तर तिला म्हणे शेवडा करून देतो म्हणे, तशी तर कामाला जात नाही म्हणे, आज येऊन राहिली म्हणे तिच्यासोबत म्हणे, तर शेवडा घेऊन जा म्हणे तिच्यासाठी म्हणे. हवा बाई जिपरी, असं त्रास नाही देऊ ना बाई आईले, असं त्रास द्या लागते काय? केलं आईनं खिचडी तर घेऊन या, बार बार काय त्रास द्या बिचारी, ते कामाला सामाला जाते, त्रास देत बसतो तिले बिचारीले.
अहो मंदा काकू माजली पोट्टी आहे ना ते, तुम्हाला माहित नाही काय? लय माजली पोट्टी आहे ते, चांगलं चांगलं खाली पाहिजे तिले, खिचडी खिचडी जात नाही तिच्या पोटात.
अरे बुवाऱ्या तोंडाच्या, मला म्हणून राहिला तिथं स्वतःलेच तर ठेचा भाकर खाले म्हणून राहिलं तर सडलं सडलं तोंड करून राहिलं तिथं, सडल्या तोंडाच्या सारखा कुत्र्यासारखं तोंड करून राहिला तू. म्हटलं मला बोलू नको म्हटलं, नाही तर मी तुले लय पदवून म्हटलं तिकडे. अरे बाबा थकली मी तुमच्या दोघीच्या मधात, नुसते भांडून राहिले, आले त्यापासून नुसते भांडून राहिले, असं पागल करून ठेवलं दोघीनं. हो काकू मी नाही होय, थोच होय बुवाऱ्या तोंडाचा.
अहो झिपरे मला बुवार म्हणतो तू, पाय ना झिपऱ्या तोंडाची काही काही पुट्टी आहे तू, ताव्यासारखी आहे म्हटलं, ताव्यासारखी, तावा तरी उजेडा दिसते म्हटलं तुझ्यासमोर म्हटलं.
काय हो रे गण्या, नाही बोलून राहिली तर जास्तच हे करून राहिला तू तर. हा माझ्या बहिणीला किती बोलून राहिला रे तू? हा तुया एवढी आहे काय ते, जरा असं संभाल ना, समजून बोलत जाय ना, काही बोलतं जसं तोंडात आलं तसं बोलतं.
जाऊ दे ना मग शालू, जाऊ दे, मॅट झाले ते, त्याच्या इकडे लक्ष नको देऊ तू, जाऊ दे.
नाही रे रम्या, हा तुला माहित नाही लय चित्रून राहिला तो, काही काही बकून राहिला मॅट झाल्यासारखा, त्या दिमागात किडे पडले का काय माहित.
हा माझ्या दिमागात किडे पडले आणि तुमच्या दिमागात इया पडल्या, दोघी बहिणीच्या मॅट झाल्यासारख्या करून राहिल्या, साऱ्या पागल आणल्या काय रे उचलून त्या गावातल्या पागल आणाले.
सगळेचे सगळे चुप बसता का नाही बसत का हाकलून देऊ सगळे घराकडे? ना आली माय मी वावरात तुम्हाला घेऊन, मला वाटलं का जराशी पयाटी निघन, पण कायची निघते, तुमचंच कावा कावा बाजार बाजार बसून गेला म्हटलं वावरात. हा ना खाले चैन आहे ना निंदाले चैन आहे ना कायले चैन आहे तुमच्या. हा आणि मॅट झाल्यासारखे करून राहिले. आणि काऊन शालू तू लागतं का त्याच्याबरोबर? ते तर मॅट आहेच दोघे जण, तू लागून जातं का बाई एवढी चांगली चुंगली बाई तू? हा त्याच्या मागं लागतं काय? जाऊ दे. अहो मंदा काकू मी काहीच नाही बोलून राहिली ना, मी मंगलपाची काहीच नाही बोलून राहिली. म्या म्हटले करून राहिले किचापिची किचापिची, पण पाहतो तू कसा बोलून राहिला तो, कमरीच्या खाली बोलून राहिला ना. हा मग मी बोलत नाही तर काय करा सांग तू, काही बोलू देऊ काय त्याला माझ्या बहिणीले, काही बोलू देऊ? लय झालं आता, आता काय करा, पटपट जेवण करा, आपापले डबे बांधा आणि लवकर घराकडे होऊन जा, नाही तर काही वावरा गिवरात काम नाही करा लागत. लय पागल केलं तुम्ही, तुम्ही तर असं पागल करा ना तर घरी गेल्यावर कामाची नाही राहीन मी. माझ्या घरचं काम मलाच करावं लागते ना, माझ्या घरी कोणी काम करायला थोडी ना आहे. तुम्ही इथं माझ्या अर्ध डोकं खाऊन घेऊन राहिले आणि घरी गेल्यावर काय करू बाप्पा मी? पागल होऊन जाऊ काय घरी घरी गेल्यावर इथंच तुमचे सलटत बसवून.
जाऊ दे ना बाई, जाऊ दे ना, करून घे ना, पूर्ण रोज करून घे ना.
हे पाय रम्या, तू चुप बसून जाय, भले साजरे आणले त्या, तुझे मित्र तर भल्लाच साजरा आहे. आणि तुला सांगून देतो याच्या पुढं त्या गण्यासोबत मला दिसला नाही पाहिजे तू, भल्ला साजराच आहे तो. हा एवढ्या पोरीसोबत लागते तो मॅट झाल्यासारखा, जसा काही पागलच झाला का काय माहीत, दिमाग नसल्यासारखा. आता तूही नको दिसू, त्या झाम्यासोबत राहायचं असेल तर राहत जाय, नाही तर बिलकुल जायचं नाही म्हटलं त्याच्यासोबत, ना फिरायला जायचं ना कायले जायचं ना कायले जायचं. लवकर जेवण खाऊन करा आणि घराकडे चला, बिलकुल नाही राहा लागत इथं.
बरं आई, बरं बरं, तू जसं म्हणशील तसं.
हे पहा मित्रांनो, अशा राहते काकू. काकूला बदमाश राहते. त्याला चांगले पोरं चांगले थोडीच ना दिसते बॉस, वांगलेच पोरं चांगले दिसते. या छानासारखे पोरं त्याला चांगले वाटते. आणि एवढा चांगला मी, पहा बरं कशा बोलून राहिल्या मला. अं, तुम्ही सांगा बरं, काकू बरोबर आहे की मी बरोबर आहे? मीच बरोबर आहे ना? अं, असेच करते हे चांगल्या लोकांचे अं, यायले पचत नाही. आणि असंच तुम्हाला आमची बा असे व्हिडिओ पाहायचे असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, अं, आम्हाला कमेंट करा. अजून तुम्हाला कायच्यावर व्हिडिओ पाहिजे तर लाईक करा, शेअर करा.